बीडी कामगार येथील तीन अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू नाशिकच्या बिडी कामगार येथील तीन अल्पवयीन मुलं कालपासून बेपत्ता होती मात्र आज ते एका बांधकाम साईटवर असलेल्या कृत्रिम तलावात मृत आढळून आले मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न करण्यात आला मात्र या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय परिसरामध्ये बिडी कामगार नगर येथील तीन अल्पशा छोट्या वयाचे मुलं काल दुपारी अकरा वाजेपासून बेपत्ता होते संध्याकाळी वाजता आडगाव पोलीस स्टेशनला घरच्या पालकांनी तक्रार करण्यासाठी असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना सांगण्यात आलं की मुलं अजूनपर्यंत अठरा वर्षाचे नाहीये कुठे गेले असतील खेळायला ते येतील त्यांची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही त्यानंतर मला संध्याकाळी फोन आला त्यांचा नऊ साडे नऊ वाजता दहा वाजता मी स्वतः आडगाव पोलीस स्टेशनला जाऊन मुलांची तक्रार नोंदवली आणि त्यांना सर्व गोष्टींची माहिती करून दिली की ते सीसीटीव्ही आहेत अजून काही नागरिकांनी सांगितलं तिथे मागे मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे तिथे एक मोठा खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा परंतु पोलिसांना सांगून सुद्धा आज सकाळी जर या ठिकाणी तपास लागते कालपासून झालेली ही घटना आहे आज ह्या बिल्डरने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाच ते सहा महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलेला आहे हा खड्डा असाच ओपन आहे तिथं गेट केलेला आहे गेटला लॉक नाही गेटला गेट केलेला नाहीये गेटला कुठल्याही प्रकारचा तिथे वॉचमेन सिक्युरिटी गार्ड सुद्धा नाहीये सदर बिल्डिंगवरती कारवाई बिल्डरवरती कारवाई करण्यात यावी सर्व नागरिकांचा रोष आहे आणि या ठिकाणी जर तो बिल्डर अजून अर्धा तासात या ठिकाणी उपस्थित नाही राहिला तर रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिक या ठिकाणी खाली बसणार आहे आज या मुलांचा लहान लहान मुलांचा जीव गेलेला बळी गेलेला आहे या बळीचं कारण सदर खड्डा केलेला बिल्डर आणि त्या ओपन स्पेस तो ओपन त्यांचा गेट तिथे वॉचमॅन नसून या सर्व गोष्टी तपासून बघाव्या काल रात्री आमच्याकडे एक आडगाव पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस ऑब्ले दोन हजार पंचवीस एकशे सदतीस दोन म्हणजे जुना आय पी सी सीनुसार तीनशे त्रेसष्ट म्हणजे लहान मुलांचं अपहरण वेळेला अठरा वर्षाखालील मुलांचं जे मिळून येत नसतील तर अपहरणाचा गुन्हा दाखल होतो त्याप्रमाणे बिडी कामगार नगरमधील तीन मुलं साई उगले साई जाधव आणि साई गरड यांचा अनुक्रमे वय तेरा आणि चौदा वर्षाची मुलं आहेत ही काल सकाळी घरातून बाहेर पडले ते दुपारनंतरही नाही आले त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी बराच आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला तरीही ती मिळून न आल्यामुळे रात्री येऊन त्यांनी आमच्याकडे एफ आर दाखल केली होती त्या अनुषंगाने त्यांना संशय होता की तिथे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे तर त्या ठिकाणी बघावं तर सकाळी जाऊन आमचे कॉन्स्टेबल त्या ठिकाणी बघितलं असता त्या ठिकाणी चप्पल आणि त्या मुला तीन मुलांचे कपडे दिसून आले त्यानंतर आई वडिलांना तिथे येऊन व्हेरीफाय केले असतात ती कपडे त्या मुलांचीच आहे ज्यावेळेला हे झालं कन्फर्म झालं त्यानंतर अग्निशामक दलाकडून त्या बॉडी आम्ही सदरच्या साईटवर एक दहा पंधरा फुटाचा खड्डा केलेला आहे पावसामुळे तिथं खूप पाणी साठलं होतं आणि ही मुलं त्या ठिकाणी पोहायच्या दृष्टीनं गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती मैत झालेली आहेत तर या ठिकाणी ते जी साईट होती ती साईटचे हो, जे काही ओनर आहेत विजय लिया आणि त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे आकाश गायकवाड या दोघांना ताब्यात घेतलेला आहे या दोघांना अरेस्ट करत आहे आणि कालच्या याच्यामध्येच आम्ही कलमवाढ करत आहोत सदोष मनुष्यवधाचं म्हणजे पहिलं तीनशे चार आताचं चा एकशे पाच हे एक कलम आम्ही ॲड करून पुढचा तपास करीत आहोत बीड कामगार नगर मध्ये सगळे जे काही यांचे नातेवाईक का आहेत यांनी मिरची हॉटेल जवळ आंदोलन की ज्याच्यामध्ये बिल्डरला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे त्याप्रमाणे आम्ही लगेच बिल्डरला तात्काळ अटक केलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरलाही अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई आमची चालू आहे एसआयपी सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस पी म्युच्युअल फंड ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एनसीडीज अँड कॉर्पोरेट एफडीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा